उद्धव ठाकरेंशी बंड करून एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्रीपद तर मिळवलं, पण या बंडात त्यांची साथ देणारे अनेक शिलेदार मात्र अजूनही मंत्रिपद व लाभाच्या पदापासून दूर असल्यानं त्यांच्यामध्ये नाराजी आहे. जून 2022 मध्ये शिंदेंनी बंड केलं तेव्हा त्यांच्यासोबत पहिल्यांदा पाऊल टाकणारे जे काही 10 ते 15 आमदार होते त्यात मराठवाड्यातील संभाजीनगरचे आमदार संजय शिरसाट व कोकणच्या रायगड जिल्ह्यातील महाडचे भरत शेठ गोगावले यांचं नाव अग्रक्रमाने येतं. शिवसेनेकडून सलग 3 टर्म निवडून आल्यानंतरही महाविकास आघाडी सरकारमध्ये मंत्रिपद न मिळाल्यानं आमदार शिरसाट व आमदार भरत शेठ नाराज होते. त्यांची ही नाराजी हेरून एकनाथ शिंदेंनी त्यांना आपल्या गोटात ओढलं व बंडात सामील करून घेतलं. 20 जून 2022 मध्ये विधान परिषदेच्या निवडणुकीचे मतदान झाल्यानंतर एकनाथ शिंदे यांच्यासोबत काही मोजकेच आमदार मुंबईतून बाहेर पडून रातोरात सुरतला गेले. त्यात शिंदेसोबत हे दोघेही शिलेदार व अन्य काही आमदार होते. नंतर काही दिवस मोठा राजकीय ड्रामा झाल्यानंतर जुलैमध्ये राज्यात नवीन सरकार स्थापन झालं व एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्रीपदाची लॉटरी लागली. त्यामुळे आता नव्या सरकारमध्ये आपल्याला मंत्रिपद मिळणारच या आशेवर संजय शिरसाट व भरत शेठ होते. शिंदे यांनी या दोघांना तसा शब्द दिला होता. मात्र महाविकास आघाडीत शिवसेनेचे जे मंत्री होते तेही शेवटच्या टप्प्यात शिंदेकडे आले. त्यामुळे त्यांना मंत्रिपद देणं हे शिंदेसाठी क्रमप्राप्त होतं. म्हणून त्यांनी शिरसाट व गोगावले यांना पुढच्या मंत्रिमंडळ विस्तारापर्यंत वाट पाहण्यास सांगितलं. शिंदेच्या शब्दावरती विश्वास ठेवून शिरसाट व भरत शेठ काही दिवस शांत राहिले. लवकरच आणखी एक विस्तार होईल व आपले मंत्रिपदाचे स्वप्न पूर्ण होईल या आशेवरती होते. आम्ही कोटही शिवून ठेवला आहे, आता शिंदे साहेबांचा आदेश आला की शपथ घेणार, अशा वल्गनाही भरत शेठनी केल्या. शिरसाटांचाही हाच आविर्भाव असायचा. मात्र 2 वर्ष उलटली तरी शिंदेच्या शिलेदारांना अजून तरी मंत्रिपद मिळालेलं नाही. या उलट सुमारे वर्षभरापूर्वी अजित पवारांनी अचानक महायुतीत शिरकाव करून स्वतःसह आपल्या 9 आमदारांना मंत्रिपद मिळवून दिले. शिंदेच्या शब्दावर विश्वास ठेवून ताटकळत बसलेले शिरसाट भरत शेठ सारखे निष्ठावंत मात्र लवकरच विस्तार होईल या आशेवरती आहेत. एकनाथ शिंदेसोबत राज्यमंत्रीपद सोडून आलेले अचलपूरचे अपक्ष आमदार बच्चू कडूही असेच नाराज आहेत. महाविकास आघाडीच्या काळात शिवसेनेत असताना ज्यांना मंत्रिपद होती त्या सर्वांचं शिंदेंनी पुनर्वसन केलं. पण अपक्ष असूनही ज्या बच्चू कडू यांनी राज्यमंत्रीपद सोडलं व शिंदेची साथ दिली त्यांना मात्र शिंदे न्याय देऊ शकले नाहीत. म्हणजेच बच्चू कडू यांचीही मंत्रिपदाची मागणी अद्याप मान्य झालेली नाहीये. ठाकरेंची साथ सोडल्याची चूक बच्चू कडू यांच्या लक्षात आली व त्यांनी आता शिंदे सेना व भाजपपासून 4 हात दूर राहण्याची भूमिका ठेवली आहे. कडू यांचा याच आविर्भावामुळे अमरावती लोकसभेत भाजपला पराभव पत्करावा लागला हे विसरून चालणार नाही.
संजय शिरसाटांना मंत्रिपदावरून का डावललं जाते ते देखील जाणून घेऊयात. कट्टर शिवसैनिक असलेले संजय शिरसाट हे संभाजीनगर महापालिकेत नगरसेवक होते. 2009 मध्ये सर्वप्रथमच ते शिवसेनेच्या तिकिटावर संभाजीनगर पश्चिम विधानसभा मतदारसंघातून आमदार झाले. 2009, 2014 व आता 2019 अशा 3 टर्म ते निवडून आले. साहजिकच 2019 मध्ये जेव्हा उद्धव ठाकरे मुख्यमंत्री बनले तेव्हा आमदारकीची हॅट्रिक साधणाऱ्या शिरसाट यांना मंत्रिपदाची अपेक्षा होती. मात्र महाविकास आघाडीचे सरकार 3 पक्षांचं होतं, त्यामुळे साहजिकच शिवसेनेच्या वाट्याला मोजकीच मंत्रिपद आली. त्यात उद्धव ठाकरेंनी आपल्या जवळच्या निष्ठावंतांची वर्णी लावली. तर संभाजीनगरमधून पैठणचे आमदार संदीपान भुमरे, सिल्लोडचे आमदार अब्दुल सत्तार यांना मंत्रिपद देण्यात आलं. याचं कारण म्हणजे भुमरे हे शिवसेनेकडून 5 वेळा निवडून आलेले आहेत, त्यामुळे साहजिकच भुमरेंचा दावा शिरसाटांपेक्षा जास्त होता. तर सत्तार हे अल्पसंख्याक समाजातून आलेले असल्याने व शिवसेनेत येताच त्यांना मंत्रिपदाचा शब्द फडणवीसांच्या सांगण्यावरून देण्यात आला होता, त्यामुळे सत्तार यांना नाकारता आलं नाही. आता संदीपान भुमरे हे लोकसभेवर निवडून गेले आहेत, त्यामुळे त्यांचं मंत्रिपदही रिक्त आहे. लोकसभा निवडणुकीनंतर तरी तातडीनं मंत्रिमंडळ विस्तार होऊन त्यात आपली वर्णी लागेल व संभाजीनगरचे पालकमंत्रीपद तरी आपल्यालाच मिळेल असे दावे आमदार संजय शिरसाट रोजच करायचे, पण त्यात काहीही तथ्य नसल्याची जाणीव आता शिरसाट यांनाही झाली असावी. 15 दिवस पालकमंत्रीपद रिक्त ठेवत एकनाथ शिंदे यांनी आता संभाजीनगर जिल्ह्याची जबाबदारी अब्दुल सत्तार यांच्यावर सोपवली. शिरसाट मात्र अजूनही मंत्रिमंडळ विस्ताराचीच वाट पाहत आहेत. अशीच गत 3 टर्म आमदार असलेल्या भरत शेठ गोगावले यांची, तेही रायगडच्या पालकमंत्रीपदावर डोळा ठेवून आहेत, पण मंत्रिमंडळ विस्तारच होत नसल्यानं तेही खुंटीला कोट टांगून बसले आहेत. आता हा मंत्रिमंडळाचा विस्तार का होत नाहीये ते देखील जाणून घेऊया. मुख्यमंत्री धरून महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात एकूण 43 जागा आहेत. सध्या भाजपचे 10, शिवसेनेचे 10 व अजित पवार गटाचे 9 असे 29 मंत्री आहेत. म्हणजेच 14 मंत्रिपदेही शिल्लक आहेत. 2 वर्षांपासून ह्या जागा रिक्त असून मुख्यमंत्री अजूनही त्या जागा का भरत नाहीयेत असा प्रश्न आहे. याचं कारण म्हणजे जागा 14 व इच्छुक त्याच्या 10 पट. भाजपमधील अनेक ज्येष्ठ नेते अजूनही वेटिंगवर आहेत. तीच गत शिंदे सेनेचीही. महायुतीत अजितदादांची एंट्री झाल्यानं शिंदे सेना व भाजपच्या वाट्याला येणाऱ्या 5-5 जागा गेल्या. त्यामुळे आता जागा कमी आणि इच्छुक जास्त. एकाला मंत्रीपद द्यावं तर 4 जण नाराज होण्याची भीती, त्याचा विधानसभेत फटका बसू शकतो. त्यामुळे सर्वांनाच आशेवर लावून मंत्रिमंडळ विस्तार टाळायचा हीच भूमिका महायुतीने घेतलेली दिसते. पण रिक्त मंत्रिपदे असूनही आपली वर्णी लावली जात नसल्यानं नाराजांची संख्या मात्र वाढतीये. याची झळ युतीला बसणार यात शंकाच नाही. तुम्हाला ही माहिती कशी वाटली? जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.